कुर्ल्यात संजय मोरे नावाच्या बेस्ट बस चालकानं भरधाव वेगात बस दामटवत अनेकांना उडवल्याचा धक्कादायक प्रकार सोमवारी रात्री घडला. यात 7 जणांचा जीव गेला तर 42 जण गंभीर जखमी झाले. आरोपी संजय मोरे याला पोलिसांनी काल कोर्टात हजर केलं आणि कोर्टानं आरोपीला 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. संजय मोरेवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला. अपघातात कुणी आपली मुलगी गमावली आहे, कुणी आई, कुणी घरचा तरुण मुलगा. अवघ्या 5 सेकंदात होत्याचं नव्हतं झालं. या घटनेनंतर आरोपी चालक संजय मोरे याच्याबाबत अनेक धक्कादायक बाबी समोर येऊ लागल्या. संजय मोरे नुकताच 1 डिसेंबर रोजी चालक म्हणून बेस्टमध्ये रुजू झाला होता. केवळ 3 दिवसांचं प्रशिक्षण दिल्यानंतर त्याला इलेक्ट्रिक बस चालवण्याची जबाबदारी देण्यात आली होती. तो कंत्राटी चालक असून इलेक्ट्रिक वाहन चालवण्याचा त्याला फार अनुभव नव्हता. यामुळे ब्रेकऐवजी एस्केलेटरवर पाय पडला आणि अनर्थ घडला असं प्राथमिक तपासात निष्पन्न झाल्याचं सांगितलं जातंय. पण पोलिसांनी आरोपीला कोर्टात हजर केलं त्यावेळी केलेला युक्तिवाद भुवया उंचावणार आहे. संजय मोरे याची कोठडी मागताना पोलिसांनी केलेला युक्तिवाद काय? आरोपीचा हा गुन्हा करण्याचा नेमका काय हेतू होता? आरोपीने बसचा हत्यारासारखा वापर करून गाडीचा वेग वाढवून नागरिकांना चिरडलं तर नाही ना? आरोपी कोणत्या कटात सहभागी आहे किंवा त्याच्या कटात इतर कोण सहभागी आहे का? त्याने कोणाच्या सांगण्यावरून तर हे केलं नाही ना? असे सवाल उपस्थित होत असल्यानं त्याच्या चौकशीची गरज असल्याचं पोलिसांनी कोर्टासमोर म्हटलंय. तसंच आरोपी गुन्हा करतेवेळी अंमली पदार्थाच्या सेवनाखाली होता का याबाबतही तपास करायचा असल्याचा युक्तिवाद पोलिसांनी कोर्टासमोर केला. पोलिसांनी उपस्थित केलेल्या संशयाच्या आधारावर कोर्टानं आरोपीच्या पुढील चौकशीसाठी 21 डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडीची शिक्षा सुनावली आहे. आता पोलीस या प्रकरणाची सर्व बाजूने चौकशी करतायत आणि या प्रकरणी आणखी कोणती नवी माहिती समोर येते का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या घटनेची सरकारने गंभीर दखल घेतली असून दुर्घटनेची कारणं शोधून योग्य ती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलंय. त्यासोबत मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. जखमींच्या उपचाराचा खर्च मनपा आणि बेस्ट प्रशासन करणार आहे.